सध्या शेतकऱ्यांचा उन्हाळी कांदा पूर्णपणे काढून झालाय. मात्र कांद्याचे गडगडणारे भाव पाहता कांदा साठवून ठेवण्याशिवाय शेतकऱ्यांकडे पर्याय उरला नाहीये. ऐन दुष्काळात कांदा चाळीचा आणि शेडचा लाखो रुपयाचा खर्च शेतकऱ्यांच्या डोईजड होतोय. सध्या उन्हाळी कांदा पूर्णपणे काढून झाला, परंतु गडबडलेले भाव बघता सद्यस्थितीत कांदा विकण्यास परवडणार नसल्याने चालू वर्षी कांदा साठवणुकीशिवाय शेतकऱ्यांना पर्यायच नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी कांद्याची भुसारे भरून ठेवण्यास सुरुवात केली आहे. साधारणपणे मार्च ते एप्रिल महिन्याच्या दरम्यान उन्हाळी हंगामातील गावरान कांद्याची काढणी केली जाते. काढणी केलेला कांदा बाजारभाव चांगले असल्यास बहुतांश शेतकरी कांद्याची शेतामध्ये जागेवर किंवा बाजार समितीमध्ये नेऊन विक्री करतात. त्यामुळे कांदा साठवणुकीवर होणारा खर्च टाळला जातो. परंतु सद्यस्थितीतील कांदा भावाचे समीकरण लक्षात घेऊन कांद्याची विक्री केल्यास कांदा पिकावर झालेल्या खर्चाला खर्चही फिटणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नुकसान टाळण्यासाठी कांदा साठवणुकीशिवाय शेतकऱ्यांसमोर पर्यायच राहिला नाही. कमी भावाअभावी कांदा साठवणूक करण्याची वेळ आल्याने शेतकऱ्याला कांदा शेड तयार करण्यासाठी लाखो रुपये खर्च करावे लागत आहे. मात्र सामान्य शेतकरी छपरात चाळी करून कांदा साठवणुकीच्या तयारीत असून साठवणूक केलेल्या कांद्याला भविष्यात कांदा साठवणुकीच्या तयारीत असून साठवणूक केलेल्या कांद्याला भविष्यात भाव मिळेल की नाही अशी चिंता लागून राहिली आहे. त्यामुळे काढणी केलेला कांदा शेतातून घरी आणून सुकवून मजुरांच्या साहाय्याने त्याची चाळीत साठवणूक करण्यासाठी खर्च सहन करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. मागील वर्षीच्या कांद्याच्या भावात झालेल्या वाढीमुळे अनेक शेतकऱ्यांनी ऊस, गहू या पिकाकडे पाठ फिरवत पाणी टंचाई असूनही धरणाच्या पाण्याच्या आशेवर कांदा पिकाला पसंती दिली. त्यामुळे वेळेत आवर्तन मिळाल्याने शेवटच्या दोन पाण्याची कांदा पिकाला अडचण भासल्याने अनेक भागात कांदा उत्पादनात घट देखील झाली. काही भागात तर शेतकऱ्यांनी पाण्यासाठी टँकरचा आधार देण्याची वेळ आली. त्यामुळे दरवर्षीपेक्षा यावर्षी कांदा पिकाच्या खर्चात वाढ झाली असताना कमी भाव व कांदा साठवणुकीसाठी येणारा खर्चही शेतकऱ्यांना पेलवणार नसल्याचं चित्र दिसून येत आहे. मागील महिन्यात अनेक भागातील कांदा पीक अवकाळी पाऊस व गारपिटीत सापडले. त्यामुळे पावसाने भिजलेला कांदा देखील शेतकऱ्यांनी काढून 10 ते 15 दिवस शेतात सुकवून त्याचीही साठवणूक केली. त्यामुळे असा कांदा किती दिवस टिकेल याबाबत शंकाच असल्याने शेतकरी चिंतेत आहे. त्यासाठी अनेक रासायनिक पावडरचा वापर सुरू आहे. अगोदरच झालेल्या 40 ते 50 हजार रुपये खर्च आणि त्यातही कांदा साठवणुकीचा खर्च शेतकऱ्यांना डोईजड ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.